Preview, preview.
Nagpur. आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे बाप. तर ही कविता या ठिकाणी मी सादर करतो. मन जेव्हा भटकते वनवन, मन जेव्हा भटकते वनवन, जीवनात निर्माण होते चणचण, जेव्हा खिसा असतो हो ठणठण, आणि जेव्हा चालत नाही शहाणपण, तेव्हा बापाची येते आठवण. बाप माझा होता काळा भोर, कष्ट करण्यात होता थोर, जीवापाड जपले त्यानं आपले लेकर पोर. शरीराने जरी फाटका पण नियतीचा होता थोर, कष्ट करी दिवस रात, तेव्हाच पोटात पडे आमच्या भाकर भात. परिस्थितीनं केला होता त्याचा घात आणि नसीबही सदैव मारी त्याला. काही उन्हाळे पावसाळे त्यानं पाहिले, काही उन्हाळे पावसाळे त्यानं पाहिले, पण त्याचे छप्पर सदैव आमच्या डोक्यावर राहिले. होईल सारं सुधर अशी हिंमत येतो मायले. धरती माय कधी खुश, धरती माय कधी खुश राहे नाराज सदा आमच्यावर, तेव्हा मजुरीवर येई त्याच्या गदा. धरती माय कधी खुश राहे नाराज आमच्यावर सदा, तेव्हा मजुरीवर येई त्याच्या गदा. डोक्यावर वाहून नेई भारा, तरीही सारे आम्हाला जरा. धोतर त्याचं सदैव फाटलं, कधीच नाही त्याने दुसरं भेटलं. आणि आम्हाला कपडे नवे, आमचं झाल्यावर जेवण जे. पोटाला चिमटा घेऊन त्यानं आम्हाला शिकवलं, म्हणे माझी जिंदगी गेली मजुरीत, निदान तुमचं तरी व्हावं भलं. बाप गेला, बाप गेला, पण संसाराचा गाडा त्यानं पुढे नेला. देऊन गेला अशी हिंमत की शिकवून समाजात मिळून दिली किंमत. आज पैसा, अडका, बंगला, गाडी सारं आहे हो माझ्या ठाई. आज पैसा, अडका, बंगला, गाडी सारंच आहे हो माझ्या ठाई, पण मन येते भरून, डोळ्यानं बाप दिसत नाही, डोळ्यानं बाप दिसत नाही. धन्यवाद.